सोलापूर तेलुगू ज्ञाती संस्थेतर्फे चिमटेश्वर premier league tennis ball cricket स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेला नुकताच प्रारंभ झाला. या स्पर्धेचं उद्घाटन माजी ज्येष्ठ नगरसेवक पांडुरंग काका दिड्डी यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच याप्रसंगी माजी नगरसेवक शिवानंद पाटील यांचीही उपस्थिती होती. याप्रसंगी विकास फिरेकर, भारत क्षीरसागर, अनिल कन्नूर, अभयकुमार कांती, प्रकाश शिंदे, नंदिनी कन्नूर, गोविंद कोडपाक यांच्यासह समाजबांधव व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चिमटेश्वर ज्ञाती संस्थेच्या वतीने गेल्या दोन हजार बारापासून दरवर्षी क्रिकेट स्पर्धा भरवण्यात येत असतात. मी जवळजवळ मला वाटतं गेल्या पाच वर पाच वर्ष झालं कंटिन्यू मी इथं येतो आणि चांगल्या पद्धतीने सामने भरते आणि सा सामन्यामध्ये जय पराजय असतोच. कुठला प कुठला हे संघ निवड होते ते सांगता येणार नाही आहे, पण चांगल्या पद्धतीने होत असतं. असंच दरवर्षी करायला पाहिजे आणि एकी राहायला पाहिजे. येणाऱ्या भविष्यामध्ये कुठली गोष्ट असेल त्या याच्यामध्ये आपण एकत्र यायला पाहिजे आणि एकत्र काम करावं असं माझी इच्छा आहे.
नाभिक संस्थाच्या च्या वतीने मी गेल्या अनेक वर्षापासून पूर्व भागामध्ये पाहतो की हल्ली दोन हजार बारापासून नाभिक संस्थेच्या सर्व युवक संघटनांनी गेल्या दोन चार वर्षापासून पाहतो की सातत्याने नवीन नवीन उपक्रम ज्या आता समाजाच्या दैनंदिन कामकाजातून एक वेळ काढून सर्व युवकांना एकत्र करून त्यांना समाजाची गोडी निर्माण करणं व समाजाचा रथोत्सव असू द्या, सामाजिक काम असू द्या, त्यांच्या शैक्षणिक व खेळाला ते प्रोत्साहन देण्याचं काम देखील ह्या युवक संघटनेच्या माध्यमातून आज करत असताना का आपल्या पूर्व भागामध्ये आपण बी हम किसीचे कम नाही हीच एक उद्देश सांगण्यामध्ये नाभिक संघटना देखील कुठे कमी पडणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये ही संघटना आणखीन चांगल्या चांगल्या उपक्रम राबवून राबवतील व समाजाला एक चांगली संब प्रबोधन देतील हीच अपेक्षा ठेवतो आणि सर्वांना त्यांच्या ह्या कार्यात शुभेच्छा देतो.
सोलापूर तेलुगु नाभिक ज्ञाती संस्थेच्या वतीने दोन हजार बारापासून हा क्रिकेट स्पर्धा अखंडित पद्धतीने आज सुद्धा आजतागायत स्पर्धेचा थाटामाटाने उद्घाटन आज पांडुरंग काका दिड्डी यांच्या हस्ते आज उद्घाटन संपन्न झालेले आहे. आणि संस्था सालाबादप्रमाणे याही वर्षी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तरी या स्पर्धेचा उपयोग समाजातील युवक तरुण मुलांना हो- होण्यासाठी हा स्पर्धा आणि त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म मिळण्यासाठी हा स्पर्धा आपण सातत्याने आयोजित करतो. यंदाही वर्षी आपण संस्थेच्या वतीने स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि या स्पर्धेचं उद्घाटन माननीय पांडुरंग काका दिड्डी यांच्या हस्ते आज या ठिकाणी संपन्न झालेले आहे. आणि सालाबादप्रमाणे का पांडुरंग काका दिड्डी यांचा मोलाचं आपल्याला सहकार्य संस्थेला असतो आणि तेलुगू नाभिक ज्ञाती संस्थेला सातत्याने एक चांगल्या पद्धतीनं स्पर्धेला यश येतो आणि सर्व आपल्या पूर्वभागातील सर्व समाज बांधवांचा सुद्धा आपल्याला सहकार्य मिळतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.